10 डिसेंबर रोजी संविधान विटंबनेची घडली होती घटना. परभणी आंदोलन घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत झाला होता मृत्यू. परभणीत घडलेल्या घटनांचा आमदार रोहित पवार यांनी घेतला आढावा. पोलीस प्रशासनाला कोम्बिंग ऑपरेशन करायला कोणी आदेश दिले? मुख्यमंत्री यांनी लक्ष द्यावं, आमदार रोहित पवार यांची प्रतिक्रिया. परभणीमध्ये पोलिसांनी 11 डिसेंबर रोजी कारस्थानपूर्वक कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरी वस्त्यांमध्ये कार्यकर्ते, महिला एवढंच नाही तर अल्पवयीन व वयोवृद्धांना ताब्यात घेऊन अमानुषपणे मारहाण केली. पोलिसांना कोम्बिंग ऑपरेशन करायला कोणी आदेश दिले? या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्यांना ताब्यात घेण्यात आलं त्यामध्ये मयत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या विधिशास्त्राच्या विद्यार्थ्याचा सहभाग होता. याकडे मुख्यमंत्री यांनी लक्ष द्यावं अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तेव्हा कलेक्टरला पूर्णपणे अधिकार असतात. कलेक्टर हा चेअरमन असतो, पण कोमिंग ऑपरेशन केलं जातंय हे कदाचित कलेक्टरना सुद्धा माहीत नव्हतं असं कुठेतरी आम्हाला कळतंय. मग पोलीस प्रशासनाला आदेश कुठून आले? कुणी त्यांना सांगितलं की कोमिंग ऑपरेशन करायचंय? कुणी त्यांना सांगितलं की लाठी चार्ज करायचा आहे? कुणी त्यांना सांगितलं की ज्यांना दिसेल त्याला तुम्ही घ्या आणि त्यांच्यावर हानमार करा? कारण का वाकोडे साहेब असतील, भगवानराव असतील, इतरही सर्व जे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी होते, नेते होते, त्यांनी प्रशासनाला सहकार्य केलं होतं. त्यांनी जसं शांतता कशी आपल्याला ठेवता येईल यासाठी प्रयत्न केले होते. आणि मग याच्यातच मग हे जे घडलं ते कोणालाही पटणारं नव्हतं. त्यामुळे याच्यावर जे कुठले पोलीस अधिकारी जबाबदार असतील या बाबतीत कुठंतरी सरकारने आणि तिथं प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करण्याची जरूरत आहे. कैलासवासी लोकांवर अन्याय केलाय त्याच्यावर कारवाई ही 100% त्या ठिकाणी झालीच पाहिजे. त्या बाबतीत अधिवेशनामध्ये सुद्धा आमचे नेते तिथे मुद्दे मांडतायत. उद्या परवा जाऊन आम्ही सुद्धा तिथं बोलणारच आहोत. पण फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे आणि ते देत असताना पोलीस प्रशासन असं का वागलं, त्यांना अधिकार कुणी दिला, कुणी लाठीचार्ज करण्यासाठी तिथं सांगितलं, का ते केलं, का तिथं सूर्यवंशींचा मृत्यू तिथं झाला, का महिलांवर तिथं हल्ला केला गेला, का लाठीचार्ज केला गेला, असे अनेक प्रश्न त्याचे उत्तर हे सरकारकडनं दिलेच गेले पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी. लोकनायक न्यूज.